टर्फ मैदानाचे काम अंतिम टप्प्यात. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांनी केली पाहणी. स्थानिकांनी मानले आमदार व नगरपालिकेचे आभार. लवकरच भव्य उद्घाटन सोहळा होणार, राहुल गायकवाड यांची माहिती. खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 येथील उर्दू शाळेसमोरील पटांगणात खोपोली नगर परिषदेमार्फत शाळकरी विद्यार्थी व स्थानिक मुलांना खेळण्यासाठी कृत्रिम टर्फ मैदान बनवण्याचे काम वेगाने सुरू असून सदरील मैदानाचे काम अंतिम टप्प्यात आहे. याबाबत कामाची पाहणी करण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे, सामाजिक कार्यकर्ते केतन शेंडे यांसह येथील स्थानिक ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी येथील स्थानिक लहान मुलांनी तात्पुरत्या स्वरूपात खेळण्याचा आनंद घेतल्याने हे पाहून माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक भाई शेंडे यांनी काम उत्तम दर्जाचे झाले असून याचा सर्वांना चांगला फायदा होईल याबाबत झालेल्या कामाचे कौतुक केले. तसेच शिवसेना उपशहर प्रमुख राहुल गायकवाड यांनी नव्याने झालेल्या टर्फ मैदानाचा भव्य उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत व स्थानिक ग्रामांच्या उपस्थितीत लवकरच होणार असल्याची माहिती दिली. त्यामुळे येथील स्थानिक महिलांनी सदर मैदानाचे काम अंतिम टप्प्यात सुरू असल्याचे पाहून एकमेकांना मिठाई वाटप करून आनंद व्यक्त केला. ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना योगा, व्यायाम, मुलांना खेळण्यासाठी अतिशय सुंदर मैदान तयार झाल्याने या मैदानाच्या कामाला केलेल्या सहकार्याबद्दल कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, नगरपालिका अधिकारी, कर्मचारी, शिवसेना उपशहर प्रमुख राहुल गायकवाड, पत्रकार व अनेकांचे उपस्थित महिलांनी आभार मानले.
ग्राउंड झाले तर सगळ्यांच्या मुलांसाठी सोयीयुक्त झालेलं आहे आणि इथं म्हणजे सर्वांसाठी सुविधा झालेल्या आहेत, उपलब्ध आहेत. लहान मुलं, मोठी मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने व्यवस्थित झालेलं आहे. आणि योगा किंवा फुटबॉल, व्हॉलीबॉल असे खेळ खेळू शकतात मुलं इथं. आणि यासाठी आमदार साहेबांचे, CO साहेबांचे, सर्वांचेच आभार. ज्यांनी ज्यांनी यासाठी कष्ट घेतलेले आहेत त्या सर्वांचे मनापासून आभार.